नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीची चटणी बनवतोय. चटणी म्हणजे कशी माहिती आहे का, की ह्या ज्या मी दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत ह्या जवळजवळ पाचशे सहाशे ग्रॅम असतील आणि ह्याची आता आपण आंबट, गोड आणि तिखट असे मिक्स स्वादाची आणि अप्रतिम चवीला अप्रतिम लागणारी आपण त्याची चटणी बनवतोय, आंबट गोड तिखट. तर चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. आता हे ह्याचं मी तोतापुरी कैऱ्याचं हे वरचं काढून टाकलं देठ आणि आता आपण त्याची साल काढून टाकूया. वाव, मस्त कैरीचा स्मेल सुटलाय बघा. कैऱ्या सोलून झाल्या आहेत बघा, साल काढून घेतलंय. आता आपण ही कापून घेऊया आणि ह्याच्या स्लाइस करून घेऊया. एकदम पातळ पण नाही करायचे आहेत आपल्याला. कैऱ्या होत्या त्या कापून झाल्या आहेत बघा. आता गॅस ऑन करूया आणि दोन चमचे मी कढईत दोन चमचे कढईत तेल गरम कर करूया. हे बघा, आता फोडणीसाठी मी काय काय घेतलंय तर हे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा मेथीदाणे, एक चमचा कलौंजी असं घेतलंय आणि हा पाव चमचा हिंग घेतला आहे. आणि हे सगळे मसाल्याचे हे पदार्थ म्हणजे मसाले आहेत सगळे. तर हा एक चमचा लाल तिखट आहे, हे काळं मीठ आहे, हे साधं मीठ आहे, नंतर हा गरम मसाला आणि हा चाट मसाला. हा एक चमचा घेतला आहे, बाकी सगळं मी अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. तर आता चला आपण पहिल्यांदा मोहरी टाकूया. तेल तापलंय, सॉरी मोहरी कलोंजीच टाकले मी चुकून, आता मोहरी टाकतीये. आणि हे आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे. आता हे जिरं टाकलंय, मेथी दाणे आहेत. नुसतं दोन सेकंद असं परतून घ्यायचं आहे, करपवायचं नाही आहे. नंतर हा हिंग टाकलाय मी. आणि ह्यात आता आपण आपली कैरी सगळी परतून घेऊया. ह्यामुळे काय होईल की हे जे आपण टाकलंय फोडणीचं सगळं साहित्य, त्याचं त्याचं हे कैरीला पण येईल स्वाद आणि आपली कैरी पण छान ह्याच्यात परतून निघेल. आणि इथे मी हा गूळ घेतलाय, तर हा मी पाऊण कप गूळ आहे, म्हणजे हा दोनशे चाळीसचा कप आहे. आणि हा वरती जर लागला कैरीचं जर आंबटपणा जास्त असेल तर अजून गूळ लागेल, मग मी तो नंतर जर लागला तरच टाकणार आहे. आता हे आपण कैरी चांगली ह्या ह्याच्यात परतून घेऊया. तोतापुरी आंबे म्हणजे तोतापुरी कैरी आहे, तर ह्या जास्त आंबट नसते ही कैरी, त्यामुळे गूळ कमी लागू शकेल. आता आपण हे झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेऊया.
आता आपण ह्याच्यात हे साधं मीठ टाकूया आपलं. हे मीठ टाकताना जरा कमीच टाका, कारण आपण नंतर चाट मसाला पण टाकणार आहोत ना, म्हणून हे अंदाजानेच टाका. आता मीठ टाकल्यामुळे ह्याला आणखीन पाणी सुटेल बघा. आता ही कैरी आपण शिजवून घेऊया वर ठेवून. आता हे आपण एक वाटी पाणी टाकूया, दीड वाटी. हा कप आणि ही वाटी बरोबरच आहे. आणि ही कैरी आता चांगली शिजवून घेऊया. जोपर्यंत कैरी शिजत नाही तोपर्यंत ह्याच्यात गूळ टाकू नका, म्हणजे तो गूळ शिजत नाही. आता ह्याच्यात आपण ह्याच्यात आपण एक चमचा मसाला टाकून घेऊया आणि ही कैरी चांगली शिजवून घेऊया झाकण ठेवून. पण हे झाकण उघडून बघायचं आहे की कैरी कशी शिजली आहे, किती शिजली आहे ते. नाही शिजली अजून. हे इझिली कट व्हायला पाहिजे. मग असे आपण दीड टाकलं होतं. परत आता मी पाणी ओतलं ह्याच्यात.
म्हणजे एकूण अडीच वाटी पाणी ओतलंय. शिजली आता कैरी आपली शिजली. आता आपण याच्यात गूळ घालून घेऊया. शिजली आहे ना?
शिजले.
गोड लागतं. हा संपूर्ण गूळ आपण विरघळवून घेऊया याच्यात एकजीव होईपर्यंत. आणि हे आता टेस्ट करून बघा की गोड किती झालंय ते. अजून लागेल, आंबट आहे. त्याच्यात आपण हे मीठ टाकूया, काळं मीठ. नंतर चाट मसाला, आणि हा थोडा गरम मसाला.
आपली आंबट गोड तिखट कैरीची चटणी तयार आहे. हे तुम्ही हे काय लगेच राहणार राहणार नाही, म्हणजे राहणार नाही आपल्या फ्री फ्रीजमध्ये ठे ठेवा तुम्ही, चार पाच दिवस राहते थंड झाल्यावर. आणि थंड झाली की ही अजून म्हणजे आटेल ती, कारण ह्याच्यात गूळ आहे ना म्हणून. चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.